बुलढाणा जिल्ह्यातल्या मेहकर तालुक्यातल्या डोणगाव गावात एक वयोवृद्ध महिला आपल्या आजारी नवऱ्यासोबत व दोन मुलांसह राहत होती. 30 वर्ष मोठा मुलगा सुरेश आणि 25 वर्ष लहान मुलगा असे यांचं कुटुंब होतं. परंतु या म्हाताऱ्या आईचं सर्वात जास्त प्रेम होतं ते आपल्या मोठ्या मुलावर सुरेशवर, कारण तो लहानपणापासूनच बोलका आणि सगळ्याची अगदी मन मोकळेपणे बोलणारा होता. नेहमी घरकामात, शेतात आपल्या आईला कामात मदत करणारा होता आणि तसेच एखादी चुकी केली तर आईजवळ येऊन आपले कान पकडत तिला सॉरी म्हणणारा होता. परंतु आता 65 वर्षीय या रहीबाईच्या आयुष्यात दुःख काही कमी नव्हतं. कित्येक वर्षापासूनचा नवऱ्याचा आजार, तसेच शेतीवर झालेलं कर्ज, हे सगळं सहन करून रात्रंदिवस कष्ट करून तिनं आपल्या दोन्ही मुलांना लहानाचं मोठं केलं होतं. सुरेशचं शिक्षण झालं होतं, लहान मुलाचं शिक्षण अजून सुरू होतं, परंतु घराची परिस्थिती बेताची सुरू झाली होती. तसेच या मुलांचे वडील अंथरुणात पडलेले होते. या सगळ्यामध्ये 65 वर्षीय रहीबाई एकटीच कष्ट करून तिच्या पूर्ण कुटुंबाचा सांभाळ करत होती. परंतु तिचा मोठा मुलगा सुरेश कॉलेजला जायला लागल्यानंतर त्याची मैत्री वाईट मुलांसोबत झाली होती. संगत होऊन वाईट लागल्यामुळे अगोदर सिगरेट आणि नंतर बियर, तसेच पुढे जाऊन दारू देखील तो प्यायला लागला होता आणि ती एका प्रकारची त्याची सवय बनली होती. आई रहीबाईनं आपल्या मुलाला बऱ्याच वेळा समजावलं, सुरेश, तू ज्या मुलांसोबत बाहेर फिरतो आहेस ते मुलं खूप वाईट आहेत, त्यांची लक्षणं चांगली नाहीत, त्यांचे बाप श्रीमंत आहेत म्हणून त्यांच्याकडे पैसे आहेत आणि ते बापाच्या जीवावर मजा मारतात आणि त्याच मुलांमुळे तुला देखील वाईट सवयी लागल्या आहेत. त्यामुळे त्या मुलांसोबत तू अजिबात फिरत जाऊ नकोस, दारू अजिबात पीत जाऊ नको, दारूमुळे तुझंच नुकसान होईल. तुझे वडील श्रीमंत नाहीत, तुलाच घरची परिस्थिती बदलायची आहे. परंतु स्वतःला हुशार समजणाऱ्या सुरेशनं आपल्या आईच्या शब्दांना अजिबात किंमत दिली नाही. आईनं सांगितलं होतं तरीही तो रात्री उशिरा घरी परतायचा. मध्यरात्रीपर्यंत तो मित्रांसोबत दारू प्यायचा, गावातील लोकांना मारहाण करायचा, शिवीगाळ करणं त्याचं रोजचंच काम झालं होतं. आईनं कितीही समजावलं तरीही सुरेश तिच्या विरुद्धच वागायचा. आता तर तो घरी आल्यानंतर दारू पिऊन आईला शिव्या देखील द्यायला लागला. त्या आईनं त्याला लहानाचं मोठं केलं, त्याच्यासाठी काबाड कष्ट करून त्याला शिकवलं, अतिशय मेहनतीने पैसे कमावून त्याचं पालनपोषण केलं. तोच सुरेश आज आईला शिव्या देत होता. परंतु तरी देखील त्याची आई रहीबाई त्याच्या या सगळ्या गोष्टी सहन करत होती, कारण त्या माऊलीच्या डोळ्यात एकच आशा होती की एक ना एक दिवस माझा सुरेश हा नक्कीच सुधारेल आणि आपला मुलगा सुधारावा यासाठी ती माऊली प्रयत्न करत राहिली. तेव्हाच त्या आईच्या डोक्यात एक विचार आला, आपल्या लाडक्या सुरेशचं जर लग्न झालं तर त्याचं आयुष्य नक्कीच सुधारेल. म्हणून आईनं मुलासमोर लग्नाचा प्रस्ताव ठेवला. त्यासाठी मुलाला नोकरी करायला लावली, पाहुण्यांच्या ओळखीनं त्याला नोकरी लावली आणि मुलाचं लग्न एका गरीब मुलीसोबत करून दिलं. लग्न झाल्यानंतर सुरेशचे फक्त 4-5 दिवस व्यवस्थित गेले, परंतु त्या 4-5 दिवसानंतर सुरेशचं नेहमीप्रमाणेच पहिलं रुटीन सुरू झालं होतं. घरात तो दारू पिऊन यायला लागला होता. जेवणात काही चुकी झाली तर बायकोला शिव्या देणं, आईला शिव्या देणं त्यानं सुरू केलं होतं.
घरात येऊन बडबड सुरू करणं, शिव्या देणं तो थांबवत नव्हता. सुरेशची बायको जर त्याला शांत करायला पुढे झाली किंवा त्या मायलेकांची भांडणं झाल्यानंतर त्याच्या बायकोने मध्ये पडून त्यांना सोडवण्याचा प्रयत्न केला तर सुरेश त्याच्या बायकोवरच हात उचलत तिला शिव्या देत. रहीबाई आणि सुरेशची बायको या दोघींनीही सुरेशला खूप समजावून सांगितलं होतं, परंतु त्याच्या आयुष्यात त्याचा काहीच फरक पडला नाही. आता मात्र सुरेशची बायको रहीबाईसोबतच भांडण करू लागली. तुमच्या मुलाला जर दारूचं व्यसन होतं तर मला अगोदर का सांगितलं नाही? माझं लग्न तुमच्या मुलासोबत लावून माझं आयुष्य पूर्णपणे बर्बाद झालं. रडतच सुरेशची बायको नवऱ्याचं घर सोडून तिच्या माहेरी निघून गेली. रहीबाई यांचा लहान मुलगा शांत स्वभावाचा होता, पण मोठ्या भावासमोर त्याचंसुद्धा कधीच काही चाललं नाही. कारण सुरेश दारू पिऊन घरी आल्यानंतर लहान भावाला देखील शिव्या द्यायला चुकत नव्हता. त्यालाही रागात मारहाण करत असे. आता मात्र या सगळ्या गोष्टींना रहीबाई खूप जास्त संतापली होती. आपला मुलगा सुरेश तरच त्याच्या बायकोला घ्यायला माहेरी जाईल, त्याच्यात थोडी तरी सुधारणा होईल म्हणून आई रहीबाई आपल्या मुलाला सारखं समजावून सांगायच्या. पण या उलटच मुलगा सुरेश आईलाच शिव्या देत राहू दे, तिला तिकडेच असे म्हणत. आईनं जास्तच समजावून सांगण्याचा प्रयत्न केला तर तो आईवरच हात उचलत असे. या सगळ्या गोष्टी घरात घडत होत्या. रहीबाई आता या सगळ्यांना कंटाळली होती. तिला आता रात्रीची झोप देखील लागत नव्हती. ज्या मुलाला आपण लहानाचं मोठं केलं, तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं, ज्याला आपण इतके चांगले संस्कार देण्याचा प्रयत्न केला, तोच आपला मुलगा आज आपल्या आयुष्यावर उठला आहे. आता त्या आईनं काही पाहुण्यांची मदत घेऊन सुरेशला समजवण्याचा प्रयत्न केला होता. लग्नासाठी सुरेशनं नोकरी केली होती, परंतु त्याच्या त्या वाईट सवयींमुळे सुरेश त्या कामावर जास्त दिवस टिकू शकला नाही. त्याला कामावरून काढून टाकण्यात आले होते. 5 ऑक्टोबर 2025चा तो दिवस होता. याच दिवशी सकाळी सकाळी आई रहीबाईला वाटत होतं की आज नक्कीच काहीतरी वेगळं अनर्थ घडणार आहे, कारण आदल्याच दिवशी रात्री सुरेशनं आपल्या आईला खूप शिव्या दिल्या होत्या आणि आईनं देखील मुलाला खूप रागवलं होतं, कारण त्याच्या व्यसनामुळे त्याची नोकरी गेली होती. परंतु तरीही रहीबाई काल घडलेल्या सगळ्या गोष्टी विसरून आपल्या शेतावर काम करण्यास निघून गेली आणि सुरेश नेहमीप्रमाणे दारू पिऊन घरी आला. दुपारी घरी आल्यानंतर त्याला घरी बनवलेलं जेवण आवडलं नाही. बायको माहेरी निघून गेली होती, भाऊ देखील घरात नव्हता, म्हणून तो रागारागातच शेतात निघाला. रहीबाई शेतात काम करत होती. सुरेश तिथे जाऊन आपल्या आईसोबत भांडण करू लागला. सुरेशचं हे भांडण करणं, शिव्या देणं रोजचंच झालं होतं. आईला शिवीगाळ करणं, मारहाण करणं हे त्याचं नेहमीचंच होतं. 5 ऑक्टोबर रोजीसुद्धा त्यानं हेच सगळं केलं. तेव्हा मनावर कंट्रोल करत त्याच्या आईने त्याला समजावून सांगण्याचा परत प्रयत्न केला. खूप जास्त समजावलं आणि म्हणाली, सुरेश तू आता घरी जा, माझ्यासोबत इथे भांडण करत बसू नको, कारण तुला कितीही समजावून सांगितलं तरी त्याचा फायदा होत नाही, चांगल्या गोष्टी तुझ्या डोक्यात शिरत नाही. तेव्हा सुरेश चिडूनच तिला म्हणाला, हे म्हातारे, तू मला काय करणार आहेस? जर नाही गेलो तर नाही जाणार, कर काय करायचे ते. असे बोलतच सुरेशनं आपल्या म्हाताऱ्या आईला धक्का दिला. आता मात्र रहीबाईंचा संताप खूप जास्त वाढला.
इतके दिवस झाले आपण शांत आहोत, परंतु मुलगा सुधरायचं नाव घेत नाही. वाईट संगतेनं मुलगा पूर्ण वाया गेलाय, असा विचार करत संतपलेल्या रहीबाईनं हातात असणारा कोयता सुरेशच्या डोक्यात मारला. पहिला वार डोक्यावर तर दुसरा कानावर आणि तिसरा वार मानेवर केला. कुणाला काही आवाज जायच्या आतच सुरेश जमिनीवर रक्ताच्या थारोळ्यात पडला आणि रहीबाई त्याला ओरडून ओरडून म्हणत होती, बाळा, मी तुला अनेक वेळा समजावून सांगितलं होतं रे. तुला अनेक वेळा मी समजून घेण्याचा प्रयत्नसुद्धा केला, पण तू मात्र माझं एकही शब्द ऐकून घ्यायच्या स्थितीत नसतो. त्यातल्या त्यात घरात आलेल्या लक्ष्मीला सुद्धा तू माहेरी पाठवून दिलं. किती दिवस झाले मी तुझा हा त्रास सहन करत आहे. आता मात्र मी म्हातारी झाले आहे रे पोरा, आणि हा त्रास मला आता सहन होत नाही. आपण गरीब आहोत, त्या वाईट मुलांच्या घरी पैसे भरपूर आहेत, आपल्याकडे नाही रे लेका. त्यांनी काही गुन्हा केला तर त्यांचे बाप सोडवतील त्यांना, पण माझं काय? तू दारूच्या नशेत काही पाप करून बसला तर मी कसे वाचवाल तुला? माझं किती गुणी बाळ होतं रे तू, पण चार पुस्तकं काय शिकलास, संगत गुण काय मिळाली, पूर्ण बदलून गेलास रे पोरा तू. माझ्या पोटी तुझ्यासारखं पोर नको रे बाबा. आज बस झालं, कंटाळा आला बघ मला रोज रोजच्या या भांडणांचा. मला तुझ्यासारखा मुलगा नसलेला बरा पोरा, असे म्हणत ती 65 वर्षाची म्हातारी आई आई शेतात जोरजोरात रडत होती, कारण तिच्यासमोर तिचा लाडका सुरेश रक्तात पडलेला होता आणि काही क्षणातच त्याचा मृत्यू झालेला होता. तेव्हाच त्या गावातील काही स्थानिक लोक तिथे आले आणि त्यांनी सुरेशला लगेचच जिल्हा रुग्णालयात दाखल केले, पण डॉक्टरांनी सुरेशला मृत घोषित केलं होतं. आईनं घडलेला प्रकार घरी सांगून दिला. आईला विचारूनच सुरेश याच्या लहान भावाने आपल्या आईविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट दाखल केली. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली आणि आरोपी आई यांना ताब्यात घेतलं. रहीबाईंनी देखील आपल्या मुलाच्या त्रासाला कंटाळून आपणच आपल्या हातांनी आपल्या पोटच्या गोळ्याची हत्या केल्याची कबुली दिली. आपल्या महाराष्ट्रामध्ये ही घटना फक्त रहीबाई हिच्यासोबतच नाही, तर आजही महाराष्ट्रामध्ये बरीच मुलं दारू पिऊन आपल्या घरात आपल्या आईवडिलांना, आपल्या कुटुंबाला त्रास देत असतात. त्यांना दारूची वाईट सवय, व्यसन व वाईट मित्रांची संगत लागल्यामुळे त्यांच्यासमोर आपल्या घरातील लोक काहीच वाटत नाही आणि म्हणूनच असे धक्कादायक प्रकार घडतात. ही धक्कादायक घटना घडली. ही घटना मेहकर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील डोणगाव गावात घडली असून या प्रकरणी पोलिसांनी आरोपी आईला अटक केली आहे. मृत तरुणाचे नाव सुरेश असं असून तो नेहमीच दारू पिऊन घरात गोंधळ घालत असे. त्याच्या या वर्तवणुकीमुळे संपूर्ण कुटुंब त्रस्त झालं होतं. वारंवार होणाऱ्या घरगुती हिंसाचारामुळे वैतागलेल्या आईनं अखेर टोकाचं पाऊल उचललं. या गोष्टीतून काय शिकावं? संगतगुण खूप महत्त्वाचा आहे. परिस्थितीची जाणीव असावी. आपले अंथरूण बघूनच पाय पसरावे. उगाचच मित्रांचे बघून व्यसनाच्या आहारी जाऊ नये. आई आपल्याला काही समजवत असेल तर तिच्या बोलण्याला महत्त्व द्यावं, तिचं ऐकावं, कारण आईवडील आपलं चांगलं होण्यासाठीच आपल्याला रागवतात, आपल्याला बोलतात.
या आईनं मुलगा सुधारण्यासाठी बरेच प्रयत्न केले, परंतु तिचा मुलगा मात्र व्यसनाच्या आहारी गेलेला होता. खरं तर तिनं आपल्या मुलाला मारायला नको नको हवं होतं, परंतु त्याचा त्रास ती किती दिवस सहन करेल आणि याची शिक्षा तिला आता तुरुंगात मिळेल का? त्या माऊलीनं जे केलं ते योग्य होतं का? तिला शिक्षा मिळायला हवी का? तुमच्या कमेंट व्हिडिओच्या खाली नक्कीच द्या. या आईला शिक्षा व्हायला नको असे वाटत असेल तरीही प्रतिक्रिया नोंदवा. का शिक्षा व्हायला नको हे देखील सांगा. बाकी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन क्राईम स्टोरीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.